आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय पूजा संपन्न झाली. यंदा नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील शेतकरी बाळू शंकर अहिरे आणि आशाबाई शंकर अहिरे यांना मानाचे वारकरी म्हणून शासकीय पूजेला बसण्याचा मान मिळाला. त्यांच्यासोबतच पूजा करणे हे आपलं सौभाग्य असल्याचं मत मुख्यमंत्री शिंदे यांनी या पूजेनंतर व्यक्त केले. यावेळी विठुरायाच्या चरणी लीन होत मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, राज्यातील बळीराजाचे दुःख कष्ट दूर करून त्याला सुजलाम सुफलाम ठेव, राज्यात उत्तम पाऊस पडून सर्वांना दिलासा दे, एवढंच मागणे पांडुरंगाच्या चरणी मागितल्याचं सांगितले. तसेच गेली 3 वर्ष ज्या प्रामाणिकपणे जनतेसाठी काम करण्याची संधी मिळाली, त्याच जोमाने अधिक काम करण्याचे बळ मिळावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, वृषाली शिंदे, नातू रुद्रांश, मंत्री गिरीश महाजन, तानाजी सावंत, चंद्रकांत पाटील, दीपक केसरकर तसेच शिंदे कुटुंबातील सर्व सदस्य आवर्जून येथे उपस्थित होते.